धरणाचे जे अतिरिक्त प्रस्ताव, अतिरिक्त जमीन जाते शेतकऱ्याच्या आणि धरणात पाणी नाही, सत्तर टक्के पाणी धरू, पण हे कुठपर्यंत चालणार? ज्या आता एक बागल नावाचा इथं शेतकरी आहे, त्याची पूर्ण जमीन गेली धरणामध्ये, पण त्याला एक रुपयाही मिळाला नाही. आणि अधिकारी सांगतात की ऊन आहे, पाऊसच आहे, थंडीचं आहे, असे कारणं सांगून हे भूसंपादनाचं जे प्रक्रिया आहे तर ती लांबणीवर पडते आणि लांबणीवर पडल्यामुळं शेतकऱ्याचं जे नुकसान होतं. आणि इथं आमच्या धरणात आम्ही स्वखुशीनं जमिनी दिल्या, त्याच्यासाठी का तक्रार केली नाही, परंतु आता आम्हाला पाण्याअभावी काही काही गावं पाण्याअभावी परेशान आहेत, पा पियायला सुद्धा पाणी नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणून ह्या झोपलेल्या सरकारनं जागा व्हावा असं आम्हाला वाटतं. आणि त्याच्यातून ह्या लोकांचं जे रास्त मागण्या आहेत त्या जास्त नाहीत. धरणग्रस्त प्रमाणपत्रासाठी चक्रा मारावं लागतं, ह्याच कागद आणा, तोच कागद आणा, किंवा आणखी तालुक्यात दोन तलाव आहेत, बरवाडा एक तलाव आहे मंट्यामधला आणि खोराड सावंगी एक तलाव आहे, केटीवेअर आहेत, परंतु ते फुटलेल्या स्थितीत आहेत. एका शेतकऱ्याची तिथं दोन एकर जमीन गेली त्या उसवत देवठाण्याच्या केटीवेअरमध्ये, परंतु त्याला मावेजा तर मिळाला नाही. आणि ज्या लोकांना पाण्याचा हे मिळाला पाहिजे, फायदा मिळाला पाहिजे, तर तो न मिळता ते पाण्यापासून वंचित राहिले. आणि धरणाचं काम भिंतीमध्ये गेलेले, त्या जमिनी गेल्या लोकांच्या, आणि त्याला अजून बी मावेजा नाही आणि पाणी नाही धरणात. म्हणजे वीस वर्ष झालेत हे असे कामं कामं होऊन आणि त्याच्याकडे लक्ष नाही सरकारचं. एवढं बोल.
शिवाजी महाराज भोसले, धरणग्रस्त. आज या ठिकाणी मुंडम आंदोलन परतूर या ठिकाणी सुरू केलेलं आहे जिल्हा अधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर. त्याचं कारण एक आहे की या धरणग्रस्ताला सरकारने धरणात घातलं, लोकांनी मनाचा मोठेपणा करून घरं दिले, शेती दिली आणि शेतकरी हा भिकारी होऊन बसला. तरी पण या सरकारला त्याची सुविधा देण्याचा अजून जाग आलेली नाही. तर सरकारने काय करावं, अठरा सुविधा पूर्ण करावा. त्याच्यामध्ये कोणाला भूखंड मिळाला नसन, कोणाचं धरणग्रस्त गेलं न मिळालं नसन, अजून काही ज्या ज जमिनी शंभर टक्के धरण भरल्याच्या नंतर ज्या जमिनी जास्त गेलेल्या आहेत त्या जास्त गेलेल्या जमिनी दहा वर्ष झाल्या गेल्या, परंतु त्यांना काय द्यायचे माहिती का, एकरी चार पाच हजार रुपये मोबदला द्यायचे. आज एकरामध्ये चाळीस पन्नास साठ हजाराचा एक लाखाचा माल होतो आणि चाळीस पन्नास आपलं तितकुशा पैशावर त्यांना समाधान मानावं लागत होतं. मला काय म्हणायचं, सरकारने धरणग्रस्ताचा छेड करू नये, कारण सरकारला शेतकरीच फक्त अ, दाबायला आणि शेतकऱ्याचीच लूट करायला, शेतकऱ्यालाच त्रास द्यायला, फक्त सत्कारी शेतकरी हाच प्राणी या देशामध्ये फक्त काही करू शकत नाही, बाकीच्या सरकार वाटत जात नाही. म्हणून आमच्या ज्या धरणामध्ये आज जर पंच्याहत्तर टक्के ध पाणी धरलंय आणि जर त्या लोकांचा मोबदला दिला असता तर आज शंभर टक्के पाणी धरण्यात आलं असतं, तर शंभर टक्के पाणी धरलं असतं तर लोकांना दुष्काळ आठवला नसता. म्हणून या दुष्काळाची परिस्थिती जाणून बुजून शासनाने आमच्यावर आणलेली आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे, पहिले पहिली गोष्ट फक्त धरणात अतिरिक्त लोकांना जे काही जमिनी गेल्या त्यांचे पैसे द्यावा, कारण त्यांचे पैसे दिल्याशिवाय तुम्हाला शंभर टक्के पाणी धरताच येणार नाही, हे ठामपणे आम्ही सांगतो. कारण सगळ्या धरणग्रस्तांनी जास्तीची जमीन गेली त्या सगळ्या धरणग्रस्तांनी आंदोलनं केले, परंतु अजूनही काही मोबदला मिळालेला नाही. म्हणून आजही आम्ही मुंडन आंदोलन केलेलं आहे की जसं मुंडन कधी करतात, ज्यावेळेस घरातला एखादा माणूस मारावा त्याच्या नावाने मुंडन केलं जातं, तसं आमच्या बाबतीत हे प्रशासन मेलेलं आहे आणि म्हणून आम्ही त्याच्या बाबतीत या ठिकाणी परतूर या ठिकाणी उपजिल्हा अधिकारी कार्यालयासमोर मुंडन आंदोलन करत करत आहे. काहून तर सरकार आमच्या बाबतीत मेलेलं आहे आणि म्हणून येणाऱ्या काळात जर आमचे प्रश्न नाही सुटले तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये याच्याही पेक्षा तीव्र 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 आंदोलन करू, अशी आमची भूमिका, आमची स्वाभिमानी संघटनेची भूमिका राहील. एवढं.